दम असं तर
ए व्हिडिओ काढ.
हा, कुस्ती नाही, पहिला ह्याला घेऊ दे जरा.
बरोबर पंचवीस मार. हळू मार. हळूच मार, हळू.
तू मार त्याला, तर कसं मारायचं
अरे पाटील.
हे डाव कुठला आहे? हा, ह्याला लपेट म्हणते ती, लपेट म्हणते त्याला, का म्हणते त्याला?
नाही नाही, चुकले, थांबा. ठीक आहे, पट.
हा, तिकडे नाही, त्याला लपेट म्हणते त्याला.
तुझे पेट माहित आहे.
काय म्हणते ती?
तोंड लावलं.
ह्याला डावात नाव माहित नाही.
ही काय म्हणते त्याला?
ती निकाल म्हणजे.
हा, मग लागा निकाल लागला हे पिल्या तू. चल हा,
हा,
बघ निघला.
जमला का
बघ निघला ना बघ.
निघलाय.
काय वांगी असं.
त्याचा बराबरीची मार लागली तुझी.
ह्याला लपेट म्हणते ती.
जा.
असं दाबाजू
दोन चार.
हो, असं हो का? असं असते हो का?
लय अंग ताप.
शोभ्या शोभ्या शोभ्या.
लय ताप.
होय, शोभ्या. हे असं दावायचं, असं परत असं बी हाणते ते कुठलं ती ही आहे आकडी.
असं खेळायला लागला, असं इथं लागला, इथं असं हे असं लावते ते. दर
आता
एक नंबर पिल्या, हा, मार अरे मार गे.
बघ, मारतो मारतो.
अजून पाच.
ए, बाहेर नाही असं तर फोन आण रे त्याचा.
एक नंबर. तू मार त्याला, तू पण मार,
हा, आता माराले.
कुणाचा
लागत असेल बाळा तिथं.
ए बस.
आहे? ही नाही मी पण निघालाय मी.
ए, असं नसतं
नागोली घ्या.
माराले की.
हा, मार.
कुणाचा
शोभा.
हा,
मोबाईल घे माझा.
ए
नागोली माझी.
सम्या, सम्या.
ए
आता कसं टाका सांगतो तुला.
ए पाडन ती हुडी हाणून लोंबकळून एका हाताने ती.
संपला का नाही? भरतोय.
कुठला हात कुठला पाय धरायचा? म्हणजे विरुद्ध हात विरुद्ध पाय. पळायला पळायला.
टाकत नाही तुला.
ए, बस बस
धर.
काय झालं रे?
मारते मग मारू. मार की. मी मारू.
कुणाचा नागोली?
शंभ्या, काठी टाक.
सोन्या, सोन्या,
वरण घ्यायचं शाना.
पिल्या नाही रे इकडे दाखव.
व्हिडिओ काढ जरा. ए, व्हिडिओ काढ.
मारत ना आता, मार.
नाही, कसं हातावर
फक्त सांगितलं.
सोन्या, ए, हे जरा व्हिडिओ काढ सोन्या.
कसं पाय घ्यायचं पोझिशन.
ए, तू पण व्हिडिओ काढ.
शाना, मी दाखवू आता.
हम्म.
ए बापरे सोन्या.
ए, हम्म.
मी कुठं आहे?
हा.
चल.
एक
नंबर तुला जमली बघ. तुम्हाला
सोम्या घोडभर ठेवू घे, घोडभर.
हो. पिल्या कसं रे पिल्या? हा तुला डाव सांगितलं किती वेळा, तुला मला उचलून टाकलं तुला.
होय, सकाळी कसं आलंय?
कब्जा कर.
आगाला उचललं नाही तुम्हाला.
गप बस.
थांब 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 एक कर कर की थांब.
मला जरा कमी झालाय बाबा.
हो रे.
ए
होय.
टाकत आहे टाकत आहे.
असं
अरे.
असं भोसले भोसले गेलंय. कुत्रवाणी शेंग खाते का खाते ती कमी होते लगेच.
कसं करतो सांग.
माझं बरोबर
बरोबर
या.
हे हात इतर पिल्या.
आणि हे
उचल खाल्लं बाबा. हा उचल उचल मग.
पूर्ण वरी उतरवलं.
हा हा टाक. त्याला काय म्हणते ते?
हे का
निकाल म्हणते. काय म्हणते ते? निकाल पण पोझिशन. असा हात पण लगेच तुला पण तुला येते का लगेच करायला? लगेच हे बस
हम्म.
काय सपड्या मारता
कब्जा.
कप झाला.
सपड्या मारता.
चल निकाल करताना पण त्याच्यावर पण पलटू शकते. चल
कर.
एर पट्टी वाघ कोणी आहे टाक टाक की.
अय हात धर ते धरून पडतो.
मी टाकल्यावर लय लागते. तुमची तुम्ही हाईट बारकी असेल, तुम्ही टाकल्यावर लागत नसते.
कसं करू? कसं पण
कर कोण्या त्याला एक नंबर कोण्या. चल तुला पण अंडी चालू करायला होतो. चल
खाते की
<laughs> शिन्या चालू करणार आहे.
कोल्या कर त्याला अजून डाव.
मी
हा तूच कर, त्याला करू देऊ नको. तेच कर लाव कोल्या. चल एक नंबर बघ, आलं बघ आलं बघ. हा एक नंबर एक नंबर. चल तू ह्याला येईना ह्याला येईना.
मी जाऊ का आता?
हा तू कर. एक नंबर एक नंबर पिल्या. चल
एक नंबर व्हिडिओ आहे.
ही मला मीच टाकणार ना, तुम्ही कोण टाकायचं नाही, माझी ताकद आहे.
कर काय मी करू? ह्याला काय?
तूच कर पिल्या, तूच कर. तुला यायला पाहिजे, त्याला यायला आता. हा सावकाश कोल्या हात टिकू नको, मोडून घेशील. मार. आलं बघ आलं बघ. एक नंबर. चल एक पट्टी वाघ भडा तर हिडाव मारला का माझ्यातर्फे शंभर रुपये बक्षीस इथं सांगतो मी तुला, इथं सांगाल तुला.
चल,
चल
आज माझ्यातर्फे हार हे कसला.
हा?
चल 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 तू कर डाव कर.
आवाज नाही शर्मा.
वारकडला करू दे पिल्या.
ह्याला काय करू?
नाही, वारकड तूच कर, तुला जरा जमलं नव्हता.
चल बसली
एक नंबर, चल चल चल, एक पिल्या, एक नंबर.
आ.
आता हो, तुला आता कुणी जमलाय?
बसले दहा मारायचं नीट काढा.
तुझं उजवा डावा आहे, डावा.
जावं.
आता उजवं दोन्ही बाजूने आले पाहिजे, दोन्ही बाजूने.
मारल्या.
आता तू कोणीकडे हात टाकत होता, हे हात टाकत होता हा, आणि खाल्लं तिकडून ढोपत होता.
इकडून
आता काय करायचं ना, आता हे हात टाकायचा
इकडून असं.
दहा
जाई कुस्ती बिस्ती खेळ.
आणि आता असं करायचं. एक नंबर, चल येते बघू.
जा की बाबा.
आ नाही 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 नाही,
हात फिरू जरा काळ
थांबा थांबा, दाखवतो. टाकत नाही का दाखवतो
जर त्याला करू दे, थांब जरा पहिले.
हो असं.
हा, उचला जरा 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 उचला. एक नंबर. हा, पाय अडकाला खाली, वारकडा पाया पडून जरा अडकू द्यायचं नाही.
हात मारणार बरं का, नीट काढा. हात मारणार हात मारणार नीट काढा.
दुसऱ्या बाजू, दुसऱ्या बाजूला नाही.
दहा पंधरा मार.
दहा मारतो
पिल्या पिल्या पिल्या, त्यानं मारले का?
हम्म.
मारू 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 मारू.
Three star.
एक नंबर, एक नंबर पहिल्या. अरे तुला जमाले, चल.
आहे आहे मार.
तुला दोरा कोण बांधून सांगणार आहे?
मी मारतो मारतो.
बाप बोले.
धर. आता त्या बाजूने तू पहिला मारला, त्या बाजूने मारायचं ना, आता दुसऱ्या रॉंग साईडनं मारायचं. एक पिल्या पिल्या, एक नंबर. उचल उचला तर पिल्या. हा हा हा, इकडे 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 इकडे.
थांबा थांबा, आता एकदा दाखवतो, थांबा.
हा, उचला जरा जरा वरी वरी उचल की जरा. अरे पट्टी वाघ, चल सोन्या.
हा बसले.
हा? असं फिरवायचं.
हात मारायला
हा, असं ही करे की त्याला जरा. धर सोमा, तू हंड्रेड वर तुला शिकवलं असतं पण
भया शुभम भया करायला. त्या नाही तू तू कुठल्या आधी मारलेला?
जमलं नाही.
हे
तू ज्या बाजूने पहिला मारत होता परफेक्ट, त्या बाजूने मारून दुसऱ्या बाजूने मार.
त्या किसण्याला निकाली
दुसरे या मारत.
असं कानाखाली दाब जाणार आहे बघ.
किसण्याला निकाली नाही नीट.
चल उचल उचल जरा.
मध्ये बा.
एक नंबर, चल. कसं काय वारकट जमाले का त्याला? तुला पण जमले.
दोघं बुडायचं दोघं बुडायचं
आता दोघांना डाव जमला. आता अजून एकदा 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 बघू आणि परत दुसरा एक डाव सांगतो. हा, एवढं दोनच डाव आज.
दोघं.
परत उद्याच्याला मी परवा दिवशी पाच दिवसानं दहा दिवसांनी विचारणार आहे.
मारणार होता.
हा,
शो दहा मिनिटाचा काढू व्हिडिओ.
आता कट कर.
कट करू.
हम्म.